नमस्कार, सविताज किचनमध्ये खूप खूप आपले स्वागत. रुचकर आणि चमचमीत रेसिपीसाठी सविताज किचनला सबस्क्राईब करा. आणि आज आपण बनवणार आहोत हलिमाचे लाडू, अळीवाचे लाडू. अळीव मी श शंभर ग्रॅम घेतले आहे आणि खोबरे एक नारळ घेतला आहे आणि एक वाटी खोवलेले खोबरे झाले आहे, अर्धी वाटी गूळ घेतला आहे आणि हलीम किंवा अळीव अळीवच्या बिया मी एक अर्धा तास ते पाऊण तास भिजू घातलेले आहेत नारळाच्या पाण्यात. आणि आता कढई गरम करायला ठेवली आहे. एक चमचा तूप टाकले आहे. तूप विरघळून घ्यायचे आपल्याला. तूप विरघळून घेतले की आपल्याला भिजवलेल्या अळीवाच्या अळीवाच्या बिया टाकायच्या आहेत. हे अळीव खूप मऊ असतं आणि हे टाकलं की आपल्याला गूळही टाकायचा आहे. आता आपण अर्धी वाटी गूळ टाकूया आणि हा गूळ गूळ पूर्णपणे आपल्याला वितळून घ्यायचा आहे. गूळ वितळल्यानंतरच ओले खोबरे टाकायचे आहे. बारीक ते मध्यम गॅसवर आपण ही प्रोसेस करत आहोत. आणि आता गूळ गूळ वितळून घ्यायचा आहे. गूळ वितळून झाल्यानंतर आपल्याला गूळ वितळला की आपल्याला ओले खोबरे टाकायचे आहे खोवलेले एक वाटी. गूळ वितळल्यानंतर आपण हलीम किंवा अळीव हे सगळे मिक्स करून घेतले आहे चांगले बारीक गॅसवर. खूपच सोपी रेसिपी आहे पण फायदेशीर पण तेवढीच आहे. आणि गूळ वितळून झाला आहे, तुम्ही बघू शकता मी खोबरे टाकले आहे ओले एक वाटी आणि हे सगळे मिक्स करून घ्यायचे आता. आणि ह्याचा घट्ट गोळा होईपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे बारीक गॅसवर. आणि आता हे ह्याचा चांगला घट्ट गोळा होत आला की आपण बदाम आणि काजूचे तुकडे घालणार आहोत. बदाम आणि काजूचे तुकडे ऑप्शनल आहेत पण छान लागतात त्यात बदाम आणि काजूचे तुकडे किंवा पिस्त्याचे कापही टाकले तरी छान लागतात. आणि आता मस्त असा आपला हलीम, अळीव, खोबरे आणि गूळ असा ह्याचा घट्ट गोळा होत आला आहे. बघायचा हाताने घट्ट गोळा होतोय का. आणि आता मी काजूचे तुकडे टाकले आहेत पाववाटी पाववाटी बदामचे तुकडे टाकले आहेत. थंडीमध्ये अळीवाचे लाडू खूप फायदेशीर असतात. दररोज एक लाडू खाल्ला तर आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे, प्रोटीनयुक्त आहे. आणि आता याचा गोळा होत आहे होत आला आहे.
मी वेलची पावडर टाकली आहे अर्धा चमचा आणि आता जायफळ खिसून टाकत आहे थोडेसे. गूळ असल्यामुळे जायफळ यात स्वादिष्ट लागते. आणि हे मिश्रण चांगले आपण बारीक गॅसवर हलवून घ्यायचे आहे. छानपैकी आता गोळा झाला आहे. आता आपण गॅस बंद करूयात. गॅस बंद करून हे मिश्रण चांगले थंड होऊ द्यायचे. मिश्रण थंड झाल्यावरच याचे लाडू वळवून घ्यायचे. हे मिश्रण थंड झाल्यानंतरही घट्ट होत नाही, त्यामुळे लाडू याचे मऊच राहतात. हे लाडू खायला खूप मज्जा येते. हे लाडू थंडीच्या दिवसात खायचे आहेत. रेसिपी खूप सोपी आहे, बनवून नक्की पहा आणि सविताज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. हे आपले अळीवाचे लाडू छान असे तयार झाले आहेत. अर्ध्या मिनिटातच लाडू वळला जातो. खूप सोपे लाडू आहेत हे वळायला. छान असे लगेच लाडू वळून होतात. फ्रीजमध्ये हे दहा ते पंधरा दिवस लाडू राहतात आणि दररोज एक खाल्ला तर थंडीच्या दिवसात आपल्याला आपल्या शरीरासाठी पौष्टिक असते. लहान मुलं, बुजुर्ग, म्हातारी माणसं आणि सगळ्यांनीच हे लाडू खाल्ले तरी चालतात.
हे लाडू बाळंतिणीसाठी सुद्धा खूप उपयुक्त उपयुक्त असतात, फायदेशीर असतात, म्हणून बाळंतिणी खाल्ले तरी चालते.
हा लाडू बघा किती मस्त दिसतोय आणि खायला पण छान आहे. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you.